नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आज तुम्ही आतापर्यंत माझ्या युट्यूब चॅनलवरती साधा भोळा शेतकरी या चॅनलवरती तुम्ही पेरूबद्दल बघितलं असेल, तूर आणि उडीद ह्या पारंपरिक गोष्टी कशा करायच्या असे वेगवेगळे विषय मी घेत आलेलो आहे. आज आपल्याकडे नवीन एक विषय आहे की जो सध्या युट्यूबवरती बघा कुठेही बघितलं तरी तुम्हाला खूप फेमस होतोय. एकतर केळी ही एक अशी गोष्ट की प्रत्येकजण आठवड्यात एकदा होईना प्रत्येकजण खातो आणि खायला पाहिजे. आणि आज मार्केटमध्ये त्याची काय रियालिटी आहे आणि काय काय चाललंय आज मार्केटमध्ये, की किती शेतकऱ्यांचं नुकसान होतंय, किती शेतकऱ्यांना आज काय सोसावं लागतंय, तर याच्यावरती कोणीही जास्त व्हिडिओज बनवत नाहीयेत. सगळे ही फक्त एवढ्या लाखाची केळी झाली, तेवढ्या लाखाची केळी झाली. आणि आज पाण्याच्या भागात बघितलं तर जे 5 वर्षापूर्वी कुठंच झाडं दिसत नव्हती लवकर केळीची, आज सरसकट नुसती केळीची झाडच आहेत. तर आज त्याच्यावरती आपण बोलणार आहोत केळीच्या बागेवरती.
केळीची बाग.
तर आज मी आहे अशोक जाडकर यांच्या शेतामध्ये, त्याच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की त्यांनी आतापर्यंत केळीमध्ये किती खर्च केला, किती उत्पन्न काढलेले आहे आणि त्यात नफा आणि तोटा काय, ह्या सगळ्या गोष्टी आपण त्यांना सविस्तर शांतपणे एकदम घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपला चॅनल ही त्याच गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे की त्या रियालिटी सांगितली जाते की तिथं जरी तोटा झाला आणि जरी फायदा झाला तरी आपण ते सांगतो. तर काका, तुम्ही आम्हाला सांगा की तुम्ही किती वर्षापासून केळीची लागवड करताय आणि कोणती जात तुम्ही आतापर्यंत लागवड केली आहे?
जैनची लावली त्याच्या अगोदर आणि आता ही विल्यमची लावलेली. आता जैनची कसे एकसारखी लागण म्हणजे एकसारखी बाग छाटायला येते फास्ट, म्हणजे त्याची वेन चालू होते.
फास्टमध्ये त्याची वेन फास्ट चालते त्याची.
हां, आणि दुसरी जी आहे ती एवढी फास्ट नाही आणि त्याची बाग बी अशी कटिंग करायला लवकरात लवकर कटिंग होऊन जाते ती बाग सगळी, असं आहे त्याचं.
हां, आणि विल्यमची?
विल्यम्सचे असे फास्ट त्याचं हे रिझल्ट नाही आणि ती जरा थोडी क्वालिटी बी आहे ना जैनला, असं आहे जरा.
हां हां हां. मग त्या दोन्हीमध्ये फरक काय असतो? जैनचे आणि विल्यमचे आहे, त्यात लोक कोणती प्रेफर करतात जास्त?
नाही नाही, जैनच.
जैनचे, बरोबर.
हां, जैन एक नंबर जैन, त्याच्या खालोखाल बाकीच्या.
आणि ओके, आणि आपण कोणती लावलेली आता?
हां, असं आहे त्याचं. आत्ता ही लावली आम्ही विल्यमची. रोपच भेटत नव्हती,
जैनचे रोपच उपलब्ध नव्हते मार्केटमध्ये.
उपलब्ध नव्हती त्या टायमाला. रोपा जवळजवळ 30-35 रुपयापर्यंत रोप गेलं ती.
एक रोप
हा, एक रोप. आणि अशी बुकिंग करून जवळजवळ 4-5 महिने भेटत नव्हती रोपं 20 रुपयांनी.
20 रुपयांनी.
हां, मग अशी घ्यावं लागायची 35 रुपये, 30 रुपये अशी घ्यायची.
म्हणजे जी क्वालिटी म्हणतो आपण, जे जैन जी फेमस आहे केळी की जिचा रिझल्ट जास्त आहे लोकांना, तर तिचे मार्केटमध्ये रोपं उपलब्ध नाही आहेत, मग त्याच्यामुळे तुम्हाला दुसरी घ्यावी लागली.
हं, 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 हं. घ्यावं लागेल.
तर हे सांगा आम्हाला की ह्याची जी लागवड केली आहे तुम्ही, तर ह्या लागवडीमध्ये तुम्ही किती महिने झाले लागवड केलेली आणि किती महिन्यानंतर प्लॉट आला आपला?
हां, ही 20 जानेवारीला लागण केलेली.
20 जानेवारीला लागण केलेली आहे,
हां, 20 जानेवारीला लागण केली. हे 1900 रुपये लावले आम्ही 1.5 एकरामध्ये.
1900.
हां
आणि आतापर्यंत तुमचा जो खर्च झाला आहे, तुम्हाला जसा आठवल तसा सांगा की खर्च कसा झाला आणि टोटल कितीपर्यंत गेला आकडा तुमच्या खर्चामध्ये
हां, एकरी 2 लाख रुपये खर्च होते किल्ल्याला.
एकरी?
हं.
एकरी 2 लाख.
त्याच्यामध्ये फवारणी, लागवड, सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात.
सगळं सगळं करायला म्हणलं तर काय अजून जास्त म्हणलं तर करता येतो खर्च, पण एकरी 2 लाख सरासरी होतो.
म्हणजे बचतमध्ये गेलं थोडं.
हां, असं आहे त्याचं.
हां हां. आणि आता तुमची बाग किती म्हणजे मार्केटमध्ये चालली आणि कशी चालली, त्याची अवस्था काय सध्या?
मार्केट एकदम ढासळलेलं आहे आता केळीच्या बाबतीत. केळीच्या बाबतीत जेमतेम कमीत कमी 20 रुपये तरी असले तरी शेतकऱ्याच्या फायद्याचं राहते जरा थोडं. आता मग खताची किमती वाढल्या, 6-6, 4-4 हजाराला बॅग आहेत खताच्या.
हां हां हां.
लिक्विड खतं अशी महाग झालीत खूप, त्याच्यामुळे ती ह्या दराच्या बाबतीत काही शेतकऱ्यांना परवडत नाही.
आता दर काय चालू आहे मार्केटमध्ये?
दर काय 7 रुपये 15 रुपयाच्या आसपास, 15च्या आतच आहे.
बघ बरं, म्हणजे आज नोव्हेंबर महिना चालू आहे, तर नोव्हेंबर 24ला व्हिडिओ काढतोय आम्ही आणि आता मार्केटमध्ये ₹7 किलो जातोय केळं.
हां.
₹7 किलो. आणि कितीपर्यंत जाते कमीत कमी अजून
7 रुपये कमीत कमी 7 रुपये, जास्तीत जास्त 15 रुपयापत्र जाते आता सध्या.
आता सध्या?
हां.
आणि हे काय वाटतं ह्याच्यामध्ये, म्हणजे हे रेट काय एवढे घसरलेत? कारण की आम्ही ज्यावेळेस स्वतः मार्केटमध्ये किंवा कुठेही रस्त्यावर जातो घ्यायला, तर पुण्यासारख्या सिटीमध्ये जर बघितलं तर 60-70 रुपये एक डझनाची रेट आहे, एक डझन आहे.
आता ते व्यापाऱ्यांवर अवलंबून आहे. काही व्यापाऱ्यांना जे आहे का नाही त्यांचं ते एक्सपोर्ट काय म्हणतात, एक्सपोर्ट व्हाय नाही पुढं, काय म्हणते ती पुढं माल जाय नाही, हे असं.
हां हां हां.
हे स्टोरेजचे बी कारण, म्हणजे स्टोरेजचे कारण काय नाही ते, पण पुढं माल एक्सपोर्ट व्हाय नाही त्याच्यामुळं एक आता मध्यंतरी काय बाय म्हणले लोक ते पण झालं, व्यापाऱ्यांनीच रेट पाडलं, व्यापाऱ्यांनीच रेट पाडलं, असं लोकांचं मत आहे बऱ्याच शेतकऱ्यांचं.
आणि स्टोरेजचे पण कारण देतात आता. बरोबर. तर मग आता एकंदरीत काय वाटतं तुम्हाला, म्हणजे तुमच्या फॅ जेवढ्या बागेमध्ये जेवढा 2-3 लाख रुपये खर्च झाला तुमचा, तर ह्यातलं किती उत्पन्न निघायची आता शक्यता आहे
हां, आता शक्यता खर्च सुद्धा निघेल का नाही सांगता येत नाही असं.
सध्या? म्हणजे आणि ह्याचं सगळ्यात मोठं कारण काय वाटतं तुम्हाला की एवढं का झालं? लागवड खूप झाली का जास्त युट्यूबवरती वगैरे सगळीकडे केळीचं उत्पन्न खूप आहे, केळीचं उत्पन्न खूप आहे हे झालं का? अजून काय कारण वाटतं तुम्हाला सगळ्यात मोठं कारण?
आता ती एक्सपोर्टचं कारण सांगते ती व्यापारी लोक. मग आता ते एक्सपोर्ट आता ते कसं आहे ते आता पुढं काय आता आपल्याला सांगता येत नाही त्याचं पुढं कसं आहे काय ते. म्हणजे एक्सपोर्टला जर माल गेला तर आणि ती जाते बी तसं, गाड्या रोज जाते बी तसं नाही म्हणता बी येत नाही, एक्सपोर्टला माल जात नाही की काय नाही. आणि पुढं आता मध्ये व्हॉट्सअपला दोघा तिघांनी टाकलं, इथलं ही बॉक्स बाहेरच्या देशात 600 काहीतरी 55 रुपयाला काय असं जातोय.
बरोबर. बाहेरच्या देशामध्ये 655 रुपयाला जातोय,
हां, मग इथं शेतकऱ्याचा आता 7 रुपयांनी तर हे 13 किलोचं जर पॅकिंग केली तर कितला पडतो ती बॉक्स बघा तुम्ही. इथं 13.5चा बॉक्स 11 रुपयापर्यंत चालू आहे सध्या आता, आणि 13 किलोचा 7-8 रुपये चालू आहे त्याचा दर.
म्हणजे म्हणजे ते 150 रुपयाच्या आसपास एक बॉक्स जातोय, एक बॉक्स जातोय आणि तोच बाहेर नेला तर 600-700 रुपयापर्यंत जातो.
हां, 150च्या आसपास एक बॉक्स जातोय. हां हां, 600-700 रुपये जातोय.
तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला मला ह्या व्हिडिओतून एवढं सांगायचं होतं की केळी लावायची का नाही लावायची हा तुमचा निर्णय आहे. पण आपला साधा भोळा शेतकरी या चॅनलवरती मी एक इनिशिएटिव्ह घेतोय की आपण फक्त रियालिटी दाखवायची लोकांना.
लोकांकडून खूप लाखोंची कमाई झाली, प्रॉफिट, फक्त प्रॉफिट दाखवलं तर व्ह्यूज येतात, सबस्क्रायबर वाढतात आणि जे युट्यूबर्स आहेत ते पैसे पण छापतात. पण आज अशी परिस्थिती झाली आहे मार्केटमध्ये की रियालिटी कोणी सांगत नाही. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुम्हाला हे का म्हणतो सबस्क्राईब करा, कारण की फेक चॅनलपासून तुम्ही वाचताल. तर सगळ्यात महत्त्वाचं काय की फेक गोष्टींपासून थांबा, कारण की हे जे म्हणजे रोपांवाले, जे औषधांवाल्या ज्या कंपन्या आहेत ना, हे शेतकऱ्यांना येडं करायचं काम करतायत. अशा युट्यूबर्सला पैसे देतात की त्यांच्याकडून लाखोंचे उत्पन्न सांगतात शेतकऱ्यांना. कारण की आम्ही ज्यावेळेस पेरूचे रियालिटीचे व्हिडिओ सांगितले, दाखवले, बनवले आणि जे ते ज्यावेळेस आम्ही ग्रुप्सवरती टाकले की जिथं शेतकऱ्यांना रोपं विकली जातात, शेतकऱ्यांना खतांबद्दल सांगितलं जातं, तर त्यांनी लगेच डिलीट केले. म्हणजे त्या ॲडमिनने लगेच व्हिडिओ 5 मिनिटाच्या आत त्यांनी बघितला की काय रियालिटी चेक आहे, विषय डिलीट. कारण की शेतकरी नाही ना घेणार, शेतकरी फसणार नाही जर असे रियालिटी व्हिडिओ आले तर. म्हणजे मी म्हणत नाही की तुम्ही लावू नका, मी म्हणतोय की हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही 101% तुम्ही दोनदा विचार करणार की अरे मी केळी लावू का नको, लावली तर मी काय करू, ह्या शेतकऱ्यांना तर एवढं नुकसान होतंय, ह्यांचा तर लावलेलाच खर्च निघाला नाहीये. म्हणजे एक वर्ष काम करून जर तुमचा खर्चच निघत नाही शेताचा तर तुम्ही 100% विचार करणार. पण जर तुम्हाला सगळेच व्हिडिओज असे येतात की लाखोंचं उत्पन्न, लाखोंचं उत्पन्न, तुम्ही 0 मिनिटामध्ये म्हणणार चला आता मी पण केळी लावणार, तर त्याच्यापासून वाचा. ह्या चॅनलचा तोच हेतू आहे की तुम्हाला फक्त जागृत करायचंय. मी काय तुम्हाला लाखोंचे स्वप्न दाखवणार नाहीये, मी फक्त तुम्हाला एक विचार करायला भाग पाडतोय की तुम्ही ही विचार करा आणि पाऊल विचार करून ठेवा. हेच आमचं एक इनिशिएटिव्ह आहे आणि असे व्हिडिओज आम्ही घेत राहत राहू, अशा शेतकऱ्यांसोबत आम्ही मुलाखती घेत राहू की जिथं लोकांना फसवलं जाते. तर बघू आपण ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करा की केळी जरी लावली टनांनी माल निघतो, परंतु मग त्याच्यामध्ये तुमचा रेट पण एक एक रुपयाने जर फरक पडला तर तुम्हाला हजारो लाखो रुपयांचा तुम्हाला फटका बसतो. त्या सगळ्या गोष्टींचा विचार करा, तुम्ही ते झेलू शकता का? तर ह्या पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला जर खरंच व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, हे व्हिडिओ जास्तीत जास्त व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करा आणि जिथं रोपं विकतात तिथं तुम्हाला नक्कीच कळेल की लगेच ते डिलीट करणार आहेत आपले व्हिडिओ, मला माहिती आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सपोर्ट करा, तुमच्याशिवाय हा व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत जाणार नाही. धन्यवाद, भेटू परत. आणि तुम्ही आम्हाला टाइम दिल्याबद्दल आणि मुलाखत घेतल्याबद्दल तुमचे आभार. तर भेटू परत, धन्यवाद.